जय महाराष्ट्र. आमदार केसरी 2025 सन्माननीय कराड उत्तरचे कर्तव्यदक्ष आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य राज्यस्तरीय आमदार केसरी कुस्ती स्पर्धा सन्माननीय हिंदकेसरी संतोष वेताळ आबा व त्यांचे सर्व सहकारी यांच्यामार्फत आयोजित केल्या होत्या. परंतु आज पावसामुळं वजन या ठिकाणी सर्व पैलवानांनी दिलेले आहेत, लॉट्स पडलेले आहेत, परंतु तुफानी असा वादळी पाऊस झालेला आहे. या ठिकाणी स्पर्धा होणार होत्या. या ठिकाणी आपण पावसाचं चित्र बघू शकतो आणि पैलवान आलेले आहेत. तरी आबांच्याकडून आपण स्पर्धेची पुढील वाटचाल कशी होणार आहे ते ऐकूया.
नमस्ते. आज मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त माझ्या गावी आमदार केसरी कुस्ती स्पर्धा भरवली होती, परंतु पावसामुळे आज ते रद्द झालेली आहे. उद्या ही स्पर्धा मॅटवरती माझ्या गावामध्ये मारुतीच्या मंदिराच्या समोर 9 वाजता चालू होईल. तरी सर्व पैलवानांनी याची नोंद घ्यावी.
उद्या ठीक 9 वाजता हनुमान मंदिर पटांगण सुरली या ठिकाणी या कुस्ती स्पर्धा होणारच आहेत, अशी हिंदकेसरी संतोष वेताळ आबांनी या ठिकाणी सूचना केलेली आहे. तरी सर्व पैलवान, वस्ताद मंडळी, कुस्ती शौकीन यांनी सर्वांनी या स्पर्धेला उपस्थित राहावं ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.